नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Sk Smart Learning या YouTube चॅनलवर. आजचा आपला कोट पाहून घ्या. The secret of getting ahead is getting started. म्हणजे पुढे जाण्याचा, सक्सेस मिळवण्याचा जो काही सिक्रेट आहे तो फक्त एवढाच आहे की तुम्ही जिथे आहात, ज्या परिस्थितीमध्ये आहात, फक्त एक सुरुवात करा, एक स्टार्ट करा. ओके, आपल्याला गेटिंग अहेड म्हणजे आपल्याला जायचं कुठं आहे, तर आपल्याला एखादी नोकरी मिळवायची आहे. त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, तर आपल्याला स्टार्ट करावं लागेल, अभ्यास स्टार्ट करावा लागेल आपल्याला. ओके, आपण काल इंडायसेसचे 5 नियम पाहून घेतले. आपण आज पण बाकी राहिलेले जे इंडायसेसचे नियम आहेत, म्हणजे घातांकाचे जे काही नियम आहेत ते पाहणार आहोत. ओके, चला तर मग चालू करूया. घातांक, यालाच इंग्लिशमध्ये इंडायसेस म्हणतात. आपले काल 5 नियम झाले, आज आपला 6वा नियम असणार आहे. तर आपला 6वा नियम आहे a raise to m equal to a raise to n. A चा घात m बरोबर a चा घात n. याचा अर्थ असा आहे की समजा 5 आहे, 5च्या डोक्यावर x आहे, म्हणजे 5चा घात x आहे बरोबर 5चा घात 8 आहे, तर हे x बरोबर 8 येईल. समजलं? जर बेस सारखा असेल तर हे वरचे घातांक सुद्धा सारखेच असतील. हा झाला नियम नंबर 6 आपला. आता नियम क्रमांक 7 आहे a raise to m into b raise to m. A चा घातांक m गुणिले b चा घातांक m, तर हे येईल a चा घातांक, सॉरी, a गुणिले b चा घातांक m. हे असं थोडक्यामध्ये 2 चा घातांक 3 गुणिले 3 चा घातांक 3 हे येईल 2 गुणिले 3 चा घातांक 3 बरोबर बेत्रिक 6 चा घातांक 3 बरोबर. नियम क्रमांक 8.
हेच बघा, ए चा घातांक m भागिले बी चा घातांक m, हे येईल बरोबर ए भागिले बी चा घातांक m. उदाहरणानुसार पाहून घ्या. 5चा घातांक 2 भागिले 6चा घातांक 2 बरोबर 5 छेदस्थानी 6चा घातांक 2. हे समजलं? आता उदाहरण नियम नंबर 9, नियम क्रमांक आपला 9 आहे. ए चा घातांक m बरोबर येईल आपलं 1 छेदस्थानी ए चा घातांक वजा m. 2चा घातांक 4 बरोबर 1 छेदस्थानी 2चा घातांक वजा 4. समजा हेच इथे असेल 2चा घातांक वजा 4, हे मग बरोबर येईल 1 छेदस्थानी 2चा घातांक 4. समजलं? व्हाईस वर्सा, राईट. आता आपला 10व्या क्रमांकाचा नियम आहे mth root of a equal to a raise to 1 by m. हे येईल बघा, समजा वर्गमुळामध्ये 4 आहे तर हे येणार आहे हे 4, नंतर हे 1 आणि हे m म्हणजे इथे काही नाही म्हणजे ते स्क्वेअर असतो, 2 असतो, हे असं बरोबर. ते समजा क्यूब रूट ऑफ 8 असेल तर हे येईल 8चा घात 1 छेदस्थानी 3 बरोबर. इथं 3 आहे म्हणजे यम आहे, इथे काही नाही म्हणजे 2 असतं, त्याच्यामुळे हे 1 छेदस्थानी 2 आला. आपला लास्ट नियम आहे. यानंतर आपले घातांकाचे सर्व नियम संपणार आहेत मित्रांनो. हे बघा, a raise to b raise to c, a चा घात b, b चा घात c, आपण पाहिलं होतं की समजा हा ए चा घात बी आहे आणि जर ब्रॅकेटचा घात सी आहे तर ए चा घात बी गुणिले सी होत होतं, पण इथे ब्रॅकेट नाही, त्यामुळे इथे असं नाही होणार. आता बघा, इथे हे is not equal to a raise to b into c, हे is not equal to आहे, हे बरोबर होणार नाही असं. उदाहरणानुसार तुम्हाला क्लिअर होऊन जाईल. हे समजा 4चा घातांक 2 आणि सी म्हणजे हे 2चा घातांक 3 आहे, तर हे कसं येणार? आपल्याला अगोदर या 2चा घात 3 आहे ना, तर या 2चा क्यूब करावा लागेल. 2चा क्यूब किती येतो? 8. तर हे 4चा घात 8 झाला. समजलं? एक वेळा स्क्रीनशॉट. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.